Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सर्वांचं लक्ष दिल्लीच्या इलेक्शनकडे होतं आणि ज्या पद्धतीने निकाल लागले ते सर्वांना अनपेक्षित होते. काँग्रेसला वाटत होतं किंवा सर्वांनाच वाटत होतं की यावेळेस काँग्रेस थोडी तरी उठेल, परंतु ते काही झालेलं नाही. आणि काँग्रेसची एक मोठी कालच प्रेस कॉन्फरन्स झाली, त्याच्यात त्यांनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये जेवढे व्होटर्सची लिस्ट आहे, जेवढे व्होटर्स आहेत त्याच्यापेक्षा मतदान जास्त कसं झालं, त्याच्यामुळे फार मोठा घोळ निर्माण झालेला आहे. आणि सर्वांना असं वाटतं की ते इलेक्शनच्या पूर्ण संपूर्ण इलेक्शन एक मोठ्या पद्धतीने त्याला मॅनेज केलं जाऊन आलेलं आहे. आणि हे जर होत असेल तर या देशातली लोकशाही अत्यंत धोक्यात आलेली आहे. राहुल गांधीच्या या प्रेस कॉन्फरन्समुळे संपूर्ण लोकांचं लोकांना फार वाईट वाटलं की या देशात ज्या पद्धतीने पूर्णच्या पूर्ण पार्लिमेंट हँडओव्हर केलं, म्हणजे कसंच्या कसं हॅक केलं, ही एक अत्यंत गंभीर बाब सर्वांच्या लक्षात आलेली आहे. एक कामठीचं एक उदाहरण देताना त्यांनी सांगितले की तिथे सडनली एक लाख चौतीस हजार व्होट होते, एक लाख छत्तीस हजार होते. ॲक्च्युली त्यावेळेस तिथे सर्व मतदानाच्या याच्यामध्ये वन थर्टी सिक्स झाले आणि त्याच्यामध्ये पस्तीस हजार लोक सडनली वाढले. आणि कोणी वाढले आणि ते जे पाच वर्षात वाढलेले नव्हते ते पाच महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये वाढ दिसते आहे. याच्यावरून असं लक्षात येते की जिथे जिथे वाढ झालेली आहे तिथे मात्र बी जे पी जिंकलेली आहे. आणि हा जो खेळ जर अशा पद्धतीचा होत असेल तर निश्चितच फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या सर्व देशासाठी गंभीर बाब आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी किंवा अनेक महापुरुषांनी या देशाची जी रीत बांधली होती, एक पूर्ण एक पूर्ण स्केच तयार केला होता, त्यालाच त्यांनी उद्ध्वस्त करण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे निश्चितच हा जो आर एस एस आणि बी जे पीचा अजेंडा आहे हा अत्यंत घातक आणि एक आहे. यामुळे आता येणारे दिवस किती आर एस एस आणि बी जे पीला कसे राहतील ह्याच्यामुळे सांगणं फार अवघड आहे. त्यामुळे निश्चितच बंधूंनो हा फार धक्कादायक आणि याच्यात हे विषय आहे. तर चला बघूया, आज आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया आपण थोडक्यामध्ये. आज महाराष्ट्रात एकूण लोकसंख्येपेक्षा जास्त मतदान कसे हे राहुल गांधींनी पहिल्यांदा विचारलं, त्याची आज आम्ही हेडलाईन केलेली आहे. आणि <clears throat> तुम्हाला माहिती आहे की आम्ही हेडलाईन्स सर्व महत्त्वाच्या हेडलाईन्स असतात आणि जे कोणी बाकीचे देत नाही ते आमच्या आहेत. आणि हा निश्चितच प्रश्न मी तुम्हाला सांगितलेल्याप्रमाणे आहे. लाडकी बहीण योजनेतून पाच लाख लाभार्थ्यांना वगळले. आज तिथल्या मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की त्याच्यामध्ये अनेक काही कसे वगळले, काय त्यांचा हा प्रोजेक्टच होता, प्लॅनिंग होतं की काय त्यांचं काम झालं, ते काम झालं की मग त्याच्यानंतर ते कोणाला काय करतील त्याच्याबद्दल सांगणं अवघड आहे.
आज पुन्हा त्याच्या खालची भारतातील पहिली सा सांध्या प्र प्रत्यारोपण शस्त्रक्रिया नागपुरातील मेडिकल कॉलेजमध्ये झाल्याची बाब आहे. एक अत्यंत एक हिप जॉईंटमध्ये कॅन्सर होता, तो पूर्णच्या पूर्ण काढून त्याच्यात वेगळ्या पद्धतीचे बोन्समधले पार्ट्स त्याच्यामध्ये टाकले त्याच बॉडीतले आणि त्याच्यामुळं त्यांनी ती ती बाई चांगली झाली. त्याला कर्करोग झाला होता, कॅन्सरची पेशंट होती आणि तिथे सर्व लोकांनी हात लावला. निश्चितच मला सांगायला आवडेल आवडेल की तिथे आमचे एक आमचे दलित समाजाचेच तिथे डीन आलेले आहेत गजबी म्हणून, अत्यंत आमचे संबंध आहेत त्यांचे आणि त्यांनी ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये तिथे आपल्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचं नाव मोठं केलेलं आहे. अनेक लोकांनी आतापर्यंत जेवढे जेवढे होते त्या लोकांनी मात्र त्या पद्धतीचे प्रत प्रयत्न केलेला नाही, परंतु आज सर्वांना एक लक्षात येईल की भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा ट्रान्सप्लांटेशन जर करणार झालं असेल आणि त्याच्यामध्ये हिप जॉईंटचं असेल तर हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि लोकांना आजकाल आर्टिफिशियल लेग्स लावणं is very easy, परंतु कुठल्या तरी पार्टचे स पार्ट्स काढून शरीरातले आणि त्याच्यावरती लावणं हा फार मोठा प्रकल्प होता आणि तो त्यांनी कम्प्लिटली केला आहे. महिला झाल्या र रण रण रणरागिनी एक उतरल्या पेनटाकळी धरणामध्ये, एक तिथल्या त्यांच्या अनेक मुद्दे होते. तिथे बुलढाण्याची बाब आहे आणि बुलढाण्यामध्ये तिथे मोठा प्रकल्प आहे आणि अनेक दिवसापासून त्यांच्या मागण्यावरती सरकार दुर्लक्ष करत होतं, म्हणून सर्वच्या सर्व महिला तिथे उतरल्या आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. एक पुन्हा नवी दिल्लीची एक इन्फॉर्मेशन आहे, इन्फोसिस यांच्या म्हैसूर कंपनीमध्ये चारशे प्रशिक्षणार्थींना कर्मचाऱ्यांना काढून टाकले. ते त्यांचं असं म्हणणं आहे की एक हजारच्या वर आम्ही रिक्रूट केले होते, परंतु तिथे काही लोकांनी अजूनपर्यंत ज्या टेस्ट होत्या त्या पूर्ण केलेल्या नाही. आणि दुसरीकडे विद्यार्थी म्हणतात की त्या त्या टेस्टच अशा होत्या की तिथे कोणी पास होऊ नये अशा पद्धतीचे प्रयत्न करण्यात आलेले होते. अशा पद्धतीची ती बातमी आहे. त्याच्या शेजारी आमचे मित्र हुमने साहेब यांचा मुलगा अभियान याचा आज आठ फेब्रुवारीला सहावा स्मरण दिवस आहे. फार हुनार व्यक्ती होता, विद्यार्थी होता आणि त्यांनी स्पेसमध्ये लोकांना वर्धेमध्ये एक मोठं इन्स्टिट्यूशन सुरू करून आपल्या पोरांना कसं त्याच्यात जास्तीत जास्त एअर स्पेस टेक्नॉलॉजी काय असते, कसं लॉन्चिंग होते, काय होते ह्याच्यावरती प्रशिक्षण दिलं देण्याचं काम सुरू केलं होतं. मोठा प्रोजेक्ट होता आणि ऐन वयाच्या तिसाव्या वर्षात त्याला कुठला तरी हार्ट अटॅक झाला आणि तो गेला आपल्याला सर्वांना सोडून. अत्यंत प्रभावी आंबेडकराईट माणूस तो आपल्यातनं गेला. त्याच्यामुळे आम्ही सर्व बहुजन सौरभ आणि हुमने साहेब यांच्याही सर्व परिवाराच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. आज त्याच्याच बाजूला भारतात रस्ते अपघातात रोज चारशे बे बेचाळीस लोक रोज मृत्युमुखी पडतात. याची एक आम्ही बातमी लावलेली आहे की अजूनही लोकांना शिस्त किंवा ज्या पद्धतीच्या रस्त्यावरती हे असायला पाहिजे होतं, बंधनं घालायला पाहिजे की लोक ड्रंक अँड ड्राईव्ह सारखे मोठे अपघात करतात, जेव्हा की त्यांना माहिती आहे की त्याच्यामुळे फार मोठं नुकसान होणार आहे. आजचा आमचा संपादकीय अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्या आधी आम्ही टायटल बघूया. ज्ञान हाच खरा संपत्तीचा खजिना असल्याचं आम्ही आजचा टायटल आहे. आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना यांच्या अपमानाचं स्मरण करून देणारा आज आमचा आज आम्ही लेख लिहिला. मला वाटलं असं की आपण त्याच्यावरती थोडं करावं, कारण अमेरिकेने ज्या पद्धतीने लोकांना हातकड्या बांधून इथे आणलं आणि हे केलं, प्रेझेंट केलं, अत्यंत अमानवीय घटना झालेली आहे. परंतु बाबासाहेबांसोबत सुद्धा बडोदा इथे ज्या पद्धतीचं झालं, कारण त्यांना त्यांच्या अंगावर पुस्तकं काय फेकणं आणि शेवटी त्यांना घर न देणं वाटते वाटेल तसे पद्धत, त्याची आम्हाला त्या गुजरातच्या बाबतीमध्ये आलं की आम्हाला त्याची आठवण येत असते की बाबासाहेबांसोबत हे लोक, आणि तेव्हापासूनच तिथे खूप सारे घटना घडल्या. मुसलमानांना जे मोठा गोधरा कांड झालं ते तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे, ते सांगण्याची काही वेगळी गरज नाही. या सर्व गोष्टीला आढावा घेत आजचा आमचा अग्रलेख आहे. आज आम्ही एक चंद्रकांत झटाले यांचा लेख, माध्यमांनो देशावर दया करा. माध्यमांना त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही देशावर दया करा, अशा फालतू लोकांच्या मागे लागून या देशाच्या गुलामगिरीमध्ये झोकू नका. अशा पद्धतीचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. आज आमच्या भगिनी सुनंदा गायकवाड हिचा एक सुंदरसा लेख तुम्हाला वाचायला आवडेल. त्यागमयी रमाई माता हिच्यावरती आधारित आहे. तिने ज्या पद्धतीचं पूर्ण आयुष्य ज्या लग्नापासून तर मरेपर्यंतचा सर्व जे जे काही कार्य केलं त्याचा आढावा घेणारा हा अत्यंत महत्त्वाचा लेख. मावी उपाशी ठेविलो ठेविनी बाळा ज्याचे जावे कायसा कुंभमेळा. आज आज तुकडोजी महाराजांचे शब्द आहेत की आज आम्ही सर्व लोक विसरून आम्ही कुंभमेळ्यामध्ये ज्या पद्धतीने जातो त्याच्यावरती लिहिणारा हा लेख ज्ञानेश्वर दुर्गादास रक्षक. तसंच आजचं पॅन तीनवरती ज्ञान हीच प्रगतीची गुरुकिल्ली आहे, याच्यावरती सा अडतीस अडतीसावा महासमाधी भूमी धम्मोदय आज इथे झालेला आहे. त्याच्यावरती आज आम्ही एक सुंदरसा लेख आज आम्ही त्याच्यावरती लिहिलेला आहे DAINIK BAHUJAN SAURABHमध्ये. आज भंते मानके आज ते भारत आणि जपानचे धम्मदूत आहेत आणि त्या ज्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी नागपूरचे कामं केलेले आहेत. आमचे डायरेक्टरसुद्धा आहेत. DAINIK BAHUJAN SAURABHचा एक मोठा आधार म्हणून आम्ही भंते यांना वाच पाहतोय. निश्चितच तुम्हा सर्व लोकांना बुद्ध धम्माची दीक्षा कशा पद्धतीने घेतल्या जाते आणि कशा पद्धतीने काम करायला पाहिजे याची प्रेरणा देणारा हा एक सुंदरसा लेख तुम्ही आज सर्वांनी वाचावा अशी मी आग्रहाची विनंती करतो. त्याच्याच खाली नारायण लेखाजी लोखंडे यांच्यावरती एक समर्पित सत्यशोधक एक राजाराम सूर्यवंशी यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्यावेळेस एक अठराशे पन्नास साली जिथे कामगार मिल कामगारामध्ये ज्या पद्धतीच्या तिथे अडचणी होत्या त्यांच्यावरती मात करणारा हा लेख त्यात आज नारायण मेघाजी लोखंडे यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. आज त्याच्याच खाली त्याग, संघर्ष, जागृती व प्रेम यांचा संगम म्हणजेच माता रमाई याच्यावरती एक दुसरा लेख विनोद सरदार यांचा आहे. तुम्हाला माहिती आहे की रमाईचा आता बर्थडे झाला, त्याच्यामुळे वाढदिवसानिमित्त अनेक लोकांचे लेख आले, परंतु ते आम्हाला एकाच वेळेत टाकता आले नाही, कारण जागेची स्पेसची चा प्रॉब्लेम असतो. त्याच्यामुळे आम्ही हळूहळू वेगवेगळे लेख देत असतो. अजून दोन तीन दिवस चालतील एवढं आमच्याकडे मटेरियल आलेलं आहे. आज पान चारवरती बघूया. शासकीय निवासी शाळा नागपूर यांची यांची बिरसी विमानतळाला पूर्व भेट, गोंदियातली बातमी आहे. एक त्याच्याच बाजूला वडद येथे धम्मक्रांती बुद्ध विहारात आमदार संजय मेश्राम यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. उमरेडची बातमी आहे. आज त्याच्याच बाजूला शनिवारी आज महत्त्वाचे आंबेडकरी चळवळीतील मान्यवरांचे शनिवारी महत्त्वाची बैठक झालेली आहे. ओ बी ओ बी डब्ल्यूच्या तुघलक तुघलकची निर्णयाचा नागरिकांना प्रचंड त्रास, ॲडव्होकेट यशवंत मेश्राम यांचं प्रतिपादन. एकतीसवे विद्रोही मराठी साहित्य संमेलन औरंगाबादची तयारी जी आज सुरुवात झालेली आहे. आज आमचे मित्र तिथे वधवळे यांचा यांनी आज आम्हाला ती बातमी दिलेली आहे. निश्चितच सर्व लोकांना आम्ही मी प्रत्यक्षरित्या बोधाळे साहेबांच्या वतीनं तुम्हाला निमंत्रण देतो आहे की तुम्ही औरंगाबादला एकोणीसला साहित्यात सामील व्हा. आज अदानी वीज केंद्रात कामगारांच्या न्यायिक हक्कासाठी बेमुदत अठरा फेब्रुवारीला बेमुदत आंदोलन करणार, राजू बावनकर यांची बातमी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आज तसंच अनेक संघ विविध संघटनाद्वारे आता माता रमाईला जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यामध्ये अनेक महत्त्वाच्या संस्था त्या होत्या. समता सैनिक दल नागपूर, मा जिजाऊ जिजाऊ सर्व सार्वजनिक वाचनालय Akola, B R S P Nagpur, नागपूरची बाब रमाई पार्क, गौतमनगर कामठी, त्याच्याच खाली इंदिरा गांधी कला व वाणिज्य महाविद्यालय Kalmeshwar, B S P B S पीची पुन्हा नागपूरची बातमी आहे. त्याच्याच खाली राष्ट्रसंत साहित्य विचार कृती संमेलन सांगली इथे झालेलं आहे. त्याच्यावरती अध्यक्षपदी पंढरीनाथ चंदनखेडे तर स्वागता स्वागताध्यक्ष प्रभाकर नवघरे यांची निवड करण्यात आल्याची बातमी आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आमचा पेपर हा मोफत जरी मोफत असला तरी हा अत्यंत महत्त्वाचा आहे. घरोघरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले, शाहू या सर्वांचे बुद्धाचे विचार सर्व घरोघरी पोहोचवो म्हणून तुम्हा सर्व लोकांची जबाबदारी आहे की जास्तीत जास्त लोकांना तुम्ही हा पेपर वाचायला किंवा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून लोकांना तथागताबद्दल बऱ्याच गोष्टी सर्वांबद्दल महापुरुषांबद्दल त्यांना सातत्यानं कळेल आणि त्याच्यामुळे निश्चितच हा आंतरिक बदल लोकांमध्ये सुरू होईल. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय.